महाराष्ट्रातील सर्व महिलांना आपण स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी सगळ्यांना व्हिडिओ आपण शेअर केला होता. तर आपण चौदा तारखेपर्यंत त्याची मुदत होती. चौदा तारखेपर्यंत जे पाच प्रश्न मी विचारले होते त्याचे अचूक उत्तर देतील त्यांना आपण पहिला क्रमांक जो आहे त्यांना आपण एक हजार एक रुपयाचं बक्षीस देणार आहे. आपण एकूण पाच त्याच्यामध्ये बक्षीस काढणार आहोत. पहिल्या क्रमांकाला एक हजार एक रुपये म्हणजे चार नंबर आहे त्यांना आपण गिफ्ट देणार आहे हॉटेल गव्हाणे बंधूतर्फे. तर जवळपास युट्यूबवर काही जणांनी उत्तर अचूक दिली. युट्यूबपेक्षा माझ्या पर्सनली व्हॉट्सअप क्रमांकावर बरेचसे उत्तर आलेले आहे, बऱ्याचपैकी उत्तर आलेले आहे. तर त्याच्यामधून जवळपास बत्तीस जणांनी हे अचूक उत्तर दिलेले आहे. तर आता ह्या आपण याचं लाईव्ह करतोय. या बत्तीसच्या चिठ्ठ्या आहेत, या आपण या अचूक उत्तर देणाऱ्या चिठ्ठ्या आहेत, महाराष्ट्राभरातून आलेल्या आहेत. तर याला प्रथम आपण आता या मोकळा डबा आहे याच्यामध्ये टाकणार आहोत आपण व याच्यातून आपण पाच नंबर काढणार आहोत. या पाच नंबर मधून देखील आपल्याला एक नंबर पहिला क्रमांक निवडायचा आहे. आपण पहिल्याला मिक्स करून घेतो व्यवस्थित. त्याच्यामधले आपण पाच चिठ्ठ्या काढतोय, तर हा ग्लास आहे याच्यामध्ये ते पाच आपण चिठ्ठ्या टाकायच्या आहेत. आपण परत एकदा मिक्स करून घेऊ व्यवस्थित. अशा पद्धतीने आपण पाच चिठ्ठ्या काढू. एक, दोन, तीन, चार व पाच. आता हे पाच चिठ्ठ्या आहेत, याला देखील आपण चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं आणि याच्यातून आपल्याला एक क्रमांक काढायचा आहे. आपल्याला या ग्लासामधून आपल्याला एक क्रमांक काढायचा आहे. टोटल आपण पाच क्रमांक काढणार आहोत. जो पहिला येणार आहे त्याला एक हजारचं एक बक्षीस आहे. तर मित्रांनो, आपण दिलेल्या सहकार्याबद्दल खरंच आपले मनापासून आभार आहे की आपण चांगल्या प्रकारे याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. अशा स्पर्धा मी वेळोवेळी घेणार आहे, तुम्ही सहभाग घेत राहा. यामुळं याच्यामध्ये मुलं मुली सगळ्यांनी सहभाग घेणार आहे. आता हे जे पाच आहेत ग्लास, त्याच्यामधून आपण एक चिठ्ठी काढून घेतोय. त्या तुमच्या समोर आहे. हा एक क्रमांक काढलेला आहे. हा पहिला क्रमांक जो आहे तो कोणी असो, त्याचं नाव तुमच्या समोर मी शेअर करणार आहे. मी पाहिलं नाही त्याचं नाव, तुम्हीच पहा. पूर्ण नाव दाखवा दादा, काय नाव आहे?
कांचन अनिल परसे, मालवण.
मला पाहून द्या.
कांचन अनिल परसे, मालवण. अभिनंदन ताई, तुम्ही प्रथम क्रमांक हा तुमचा आलेला आहे. तुम्हाला एक हजार एक रुपयाचं बक्षीस तुमच्या ऑनलाईनवर आपण टाकून देऊ. तर तुम्हाला शक्य झाल्यास आपण आमच्या हॉटेलला भेट द्या, तुमचा आपण सन्मान देखील केला जाईल. तर आता ही चिठ्ठी आपण बाजूला ठेवणार आहे. आता याच्यामध्ये चार नंबर आहे, चार पैकी आता दुसरा क्रमांक आहे. समजा काय नाव आहे? मी नाव पाहणार नाही किंवा उलट सुलट बरोबर आहे का? काय नाव आहे?
सौरभ कुलकर्णी, पुणे.
सौरभ कुलकर्णी, पुणे. अभिनंदन सौरभजी, तुम्हाला देखील तुमचा दुसरा क्रमांक आलेला आहे. तुम्ही चांगलं उत्तर दिलेलं आहे. तुम्हाला देखील एक हॉटेल युट्यूब चॅनलकडून गिफ्ट भेटणार आहे. हा झाला दुसरा क्रमांक. आता याच्यातून तिसरा काढूया आपण. तिसरा क्रमांक जो असेल, बरोबर आहे का नाव? काय नाव आहे?
मन मराठी न्यूज.
मन मराठी न्यूज यांचं एक चॅनल आहे. मन मराठी न्यूज आपलं तिसरा क्रमांक आलेला आहे. परंतु आपण आपल्याला संपर्क करण्यासाठी आपण मोबाईल क्रमांक हा दिलेला नाही. आपण हा युट्यूबवर जर आपण पाहत असेल व्हिडिओ तर आपण आपलं जे गिफ्ट आहे तीन क्रमांकाचं ते आपण तुम्हाला जर तुम्ही नंबर दिला तर आम्ही तुम्हाला ते कुरिअरने पाठवून देऊ किंवा आपल्याला जर शक्य झालं तर आपण हॉटेलला येऊन भेट द्या, तुमचा मान सन्मान केला जाईल. मन मराठी न्यूज आपण आपला मोबाईल क्रमांक आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवला. आता दोन चिठ्ठ्या राहिलेल्या आहेत, त्या दोन आहेत. आता चौथा क्रमांक बघूया आपण कोण आहे. काय नाव आहे?
संगीता चव्हाण, नेवासा, अहमदनगर.
संगीता चव्हाण, नेवासा. म्हणजे आमच्या शहरातूनच एक नंबर निघालाय. अभिनंदन संगीताताई, तुमच्या सुधीर भाऊ चव्हाण यांच्या त्या मिसेस आहे. चौथा क्रमांक आपला निघलेला आहे. तर आपल्याला देखील एक गिफ्ट भेटणार आहे हॉटेल गव्हाणे बंधूकडून. तुम्ही आमच्या गावातच आहात, तुम्ही आमच्या हॉटेलला येऊन हा गिफ्ट घेऊन जा. तो पाचवा क्रमांक जो आहे कोण असेल ते असेल, काय नाव आहे?
वैभव जाधव, नाशिक.
वैभव जाधव, नाशिक. वैभवराव, आपलं अभिनंदन. आपल्याला आपलं जो गिफ्ट आहे पाचव्या क्रमांकाचं ते तुम्हाला मी पोहोच केलं जाईल. या स्पर्धेमध्ये ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला त्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. चांगला त्यांनी प्रतिसाद दिला. बऱ्याचशा जणांनी मला कॉल देखील केला की आम्ही तुम्हाला पर्सनली उत्तर आमच्या लोकांना कळायला नको म्हणून आम्ही तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवतो. मला काहीच अडचण नाही, मला उत्तर भेटल्याशिवाय उपयोग नाही. काही जणांनी एक उत्तर दिलं, काही जणांनी दोन उत्तर दिले, काही जणांनी सगळे उत्तर बरोबर दिले. परंतु आपली जी स्पर्धा होती अचूक उत्तर देणारा ते बक्षीस भेटणार होतं. यानंतर आम्ही नवीन नवीन उपक्रम राबवणार आहोत. आपण या स्पर्धेमध्ये आपण सहभागी होत जा. पुन्हा एकदा आपण या स्पर्धेमध्ये सहभाग घेतल्याबरोबर आपले मनापासून आभार. धन्यवाद.